पुण्यातील कल्याणी नगर घटनेसंदर्भात अल्पवयीन आरोपीच्या रक्तनमुन्यामध्ये फेरफार करण्याप्रकरणी पुण्यातील ससून रुग्णालयातील तीन आरोपींना जे आहे ते अटक करण्यात आलेले होते. पुण्यातील तीन आरोपी म्हणजे अजय तावरे, श्रीहरी हरनोळ आणि एक सफाई कर्मचारी या तिघांना 27 तारखेला जे आहे ते अटक करण्यात आले होते. पोलीस कोठडी देण्यात आलेली होती. मात्र त्यावरती आज 30 तारखेला पुण्यातील जिल्हा सत्र न्यायालयामध्ये यावरती सुनावणी झालेली आहे. या तिघांना जी आहे ती 5 जूनपर्यंत पोलीस कोठडीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि त्यांच्या पोलीस कोठडीतील 2 कलमांमध्ये देखील वाढ करण्यात आलेली आहे. अवैध संपत्ती जी आहे त्याबद्दल जी तपासणी आहे ती करण्यामुळे जी आहे ती या कलमांमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तसेच 5 जूनपर्यंत यांना पोलीस कोठडीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. या प्रकरणामध्ये पुढील घडामोडी काय आहेत ते आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Snehal Nimgire, mahatalks news, Pune.